सिंधुदुर्ग जिल्हा नियोजन समितीची पहिलीच बैठक पालकमंत्री Nitesh Rane यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. खासदार नारायण राणे, आमदार Deepak Kesarkar असे जिल्ह्याचे दोन माजी पालकमंत्री या बैठकीत उपस्थित होते. विविध विषयांवर विचारमंथन होताना चारशे कोटींचा विकास आराखडा या बैठकीत मंजूर करण्यात आला. केंद्र आणि राज्यातील सत्ताधारी जिल्ह्याचा कारभार हाकत असल्यानं आता सिंधुदुर्ग जिल्हा रोजगार निर्मितीतही आत्मनिर्भर होईल अशी अपेक्षा निर्माण झाली आहे. आजच्या बैठकीचं चित्र बघता सिंधुदुर्गवासियांच्या आशा अपेक्षा उंचावल्या. तब्बल दहा वर्षांनी राणेंकडे जिल्ह्याचं पालकत्व आलंय. एवढंच नाही तर पाच वर्षांनी स्थानिक आमदार सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री झालाय. त्यामुळे जिल्हावासियांना हक्काचा पालक मिळालाय. मंत्री नितेश राणेंच्या माध्यमातून एक युवा आणि धडाकेबाज निर्णय घेणारा नेता सिंधुदुर्गवासियांना लाभल्यानं निश्चितच अपेक्षाही अधिक वाढल्या. आजच्या बैठकीत Nitesh Rane यांच्या अध्यक्षतेखाली सिंधुदुर्ग जिल्हा अधिक विकसित व्हावा, विकास कामांना वेग यावा यासाठीचा पुढाकार दिसला. जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी विविध योजनांवर चर्चा झाली. जिल्ह्यातील पायाभूत सुविधा, आरोग्य, शिक्षण, सिंचन, रस्ते विकास, जलसंधारण आणि अन्य महत्त्वाच्या विषयांवर विचार मंथनही झालं. तसेच जिल्ह्याचा नियोजित चारशे कोटींचा विकास आराखडा हा बैठकीत मंजूर करण्यात आला. या नियोजन बैठकीचं वेगळेपण म्हणजे व्यासपीठावरील सर्वच सत्ताधारी होते. पालकमंत्री Nitesh Rane, खासदार नारायण राणे, माजी मंत्री Deepak Kesarkar, आमदार Nilesh Rane, आमदार निरंजन डावखरे आदी मंडळी राज्यकर्त्या सरकारचं प्रतिनिधित्व करत आहे. त्यामुळे जिल्हावासियांनाही आशेचे नवे किरण दिसू लागले. सिंधुदुर्ग जिल्ह्याची स्थापना होऊन आज तब्बल चव्वेचाळीस वर्ष झाली आहेत. मात्र येथील आरोग्य आणि रोजगार हे दोन्ही प्रश्न सुटलेले नाही आहेत. या दोन्ही प्रश्नांसाठी जिल्हाबाहेर जाण्याशिवाय पर्याय उरत नाही. यातील आरोग्य प्रश्नावर नुकतीच पालकमंत्री Nitesh Rane यांच्या पुढाकारानं मंत्री हसन मुश्रीफ यांच्यासह बैठक झाली. माजी मंत्री Deepak Kesarkar, आमदार Nilesh Rane हे देखील यावेळी उपस्थित होते. पहिल्याच अधिवेशनात आमदार Nilesh राणेंनी आरोग्य प्रश्नावर शासनाला सवाल केले. इथली यंत्रणा काय आहे आणि कशी हवी याचा लेखाजोखा त्यांनी मांडला. कॅबिनेटमध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासह जिल्हा रुग्णालयाचा विषयही पुढे आला. त्या दृष्टीनं काही तासातच कार्यवाही सुरू झाली. राज्यातील यंत्रणा कामाला लागली. मात्र आता प्रश्न आहे तो रोजगाराचा. उच्च शिक्षण घेतलेले भूमिपुत्र आजही गोवा, मुंबई, पुणे इथं नोकरीच्या शोधात जात आहेत. मोठी स्वप्न पाहणारे विदेशात जात आहेत. पोटासाठी जन्मभूमी सोडणारी ही मंडळी तिथेच स्थिरावत आहेत. यामुळे कोकणातील घरं आई वडिलांच्या नशिबी उतारवयात एकटेपणा आलाय. चटकन पैसा कमावण्यासाठी तरुणाई चुकीचा मार्गही निवडत आहे. आपला मार्ग भटकलाय याची जाणीवही नसते.
शेवटी व्यसनांना जवळ करताना ही मंडळी दिसतायत. शेजारील गोवा राज्यात तुटपुंज्या पगारासाठी जाणारे तरुण तरुणी अपघातात आपला लाख मोलाचा जीव गमावतायत. हे असताना दुसरीकडे विशेषतः कोरोनानंतर इथला तरुण शाश्वत पर्यटन, फलोत्पादन, मत्स्य, शेती, उद्योग, व्यवसायाकडे वळलाय. उद्योजक बनण्याचं स्वप्न उराशी बाळगून तो पुढे येतोय. मात्र म्हणावी तशी साथ, सुविधा, उद्योगासाठी लागणाऱ्या मूलभूत गरजा त्यांना मिळत नाहीत. आजच्या बैठकीचं चित्र पाहता राणे पिता पुत्र आणि सोबतीला दीपक केसरकर असं चित्र जिल्ह्यात आहे. त्यामुळे भूमिपुत्रांसह सिंधुदुर्गवासियांना या कारभाऱ्यांकडून मोठी अपेक्षा आहे. खासदार नारायण राणेंसारखे राज्य सांभाळणारे व्यक्तिमत्व मार्गदर्शनाला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात सिंधुदुर्ग जिल्हा रोजगाराच्या बाबतीत देखील आत्मनिर्भर बनेल आणि सिंधुदुर्ग जिल्हा रोजगारक्षम होईल अशी आशा उराशी बाळगून सिंधुदुर्गवासी आहे. विनायक गावस, kokansad live, Sindhudurg. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.